मनपा निवडणुका येऊन ठेपल्यानंतर वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये आता घडामोडी पाहायला मिळत आहेत. आता नवीन विषय बाहेर येतोय, मत पत्रिका म्हणू शकतो आपण किंवा मतदार यादां याद्यांमध्ये घोटाळे बाहेर आल्याच्या बातम्या वारंवार बाहेर यायला लागल्या आहेत. राजकीय पक्ष आता ह्या विषयाला उचलून धरत आहेत. हाच विषय घेण्यासाठी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेत आलेलो आहोत. आपल्या सोबत मंगेश कसालकर आहेत. मंगेशजी, काय सांगताय? बरीच मोठी याद्यांची आम्हाला बंडल दिसतात समोर इथे. काय घडतंय, काय सांगताय, काय विषय आहे?
सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार ज्या मतचोरीचा जो मोठा एक पोलखोल माननीय राजसाहेबांनी सर्वच माध्यमातून जाहीर केलेला आहे, त्याच्या आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक बी एल ए असेल, उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष यांच्या माध्यमातून आम्ही या मतदार यादींची पडताळणी चालू केली. कारण मतदार चोरी, मतदान तर होत आहे पण ते खरे मतदान आणि खोटे मतदान हा एक दोन एक विभाग पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये खोटे मतदार हे खऱ्या मतदानावर हावी होऊन एक वेगळ्या प्रकारचं संविधानाची मोडतोड चाललेली आहे. सत्तेचा जो एक माज आहे तो संविधानाची मोडतोड करून चाललेला आहे आणि त्याच्याच आज पोलखोल आमच्या माध्यमातून जे आम्ही आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी केलेलं आहे. माझ्या इकडे माझ्यासमोर यादी क्रमांक एकशे बावीस आहे, त्याच्यामध्ये आमच्या प्रकाश कॉटन मिल एक चाळ आहे. ही चाळ म्हणजे मिलमध्येच राहणारे बरेच त्या ठिकाणी राहणारे बरेच परप्रांतीय लोक आहेत आणि त्याच्या एकाच घरामध्ये जवळजवळ तेरा लोक आहेत. तेरा लोकांची ही लिस्ट आहे, एकच घर क्रमांक आहे आणि त्याच्यामध्ये राहणारी लोक वेगळी वेगळी आहेत. म्हणजे एकाचं आडनाव बिरदार आहे, दुसऱ्याचं झा आहे, तिसऱ्याचं प्रजापती आहे. म्हणजे अशा एकाच घरातल्या व्यक्तींची व्यक्ती राहणारी त्यांची आडनावं वेगळी वेगळी आहेत. आणि त्यातील एक म्हणजे नमूद करण्यासारखी गोष्ट की याच्यामध्ये राजा झा म्हणून जो एक व्यक्ती राहतो, आम्ही तिकडच्या स्थानिकांशी त्याच्या संदर्भातली चर्चा केली, त्यांना विचारलं, आम्ही माहिती डोअर टू डोअर जाऊन गेली, तेव्हा कळलं की ही व्यक्ती तीन वर्षापूर्वी इकडे भाड्याने राहायला आली आहे, आता त्याचं मतदार यादीत नाव आहे आणि ही व्यक्ती त्याच्या गावी जाऊन पण मतदान करते. अशाच पद्धतीने मतदान, खोटे मतदार या महाराष्ट्रात काही विशिष्ट पद्धतीने ते नोंदवण्यात आलेले आहेत आणि त्याचाच परिपाक असा की मतदान हे एका विशिष्ट पक्षाला होतं. जे हक्काचे लोक, जे आमच्याकडच्या शाखेत जशी लोक येतात, आमच्याकडे कामं घेऊन येतात, ते मतदानाच्या दिवशी कुठे जातात हा आमचा फक्त एक म्हणतात ना की एक विषय असतो, कायम आम्हाला पडलेला प्रश्न प्रश्न असतो. माननीय राजसाहेब आम्हाला कायम सांगत असतात की आपलं मतदान होतं तर ते मतदान जातं कुठे ह्याचा शोध आम्हाला घ्यायचा होता आणि त्यामधून आमची ही शोध मोहीम चालू आहे आणि त्याचा पोलखोल होतोच आहे. आता या ठिकाणी बघाल, सेम नाव सेम फोटो पण त्याचे एपिक नंबर वेगळे वेगळे. म्हणजे अशा पद्धतीने दुबार मतदान, दोन दोन वेगळे वेगळे ओळखपत्र घेऊन मतदान सुद्धा होऊ शकतं. अशाच पद्धतीचा तिसरा विषय असा आहे की मतदान जे आहे ती मंडळी जी पुरुष मंडळी आणि फोटो आहे महिलेचा, अशा पद्धतीने आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिक असेल, आमचे बीएलओ, गटाध्यक्ष, उपशाखाध्यक्ष हे अशाच पद्धतीने जी पडताळणी करतायत. माननीय राजसाहेबांचा आदेश आहे की सगळ्या मतदान जी प्रक्रिया आहे जोपर्यंत सुरळीत होत नाही तोपर्यंत मतदान आणि करणारी मतदान खरे मतदार आहेत यांच्यातला जो भेद कमी होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र निवडणूक आयोगाला आम्ही धारेवर धरणार आहोत आणि ह्या सगळ्या प्र-, प्रश्नांची यंत्री माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत ठेवणार आहोत.
मंगेशजी, मग आता हा प्रश्न निर्माण होतो. आता नुकत्याच काही कालावधीपूर्वी लोकसभा विधानसभेच्या निवडणुका होऊन गेल्या आणि हा घोटाळा आता किंवा हा मत मतदार याद्यांचे हे विषय आता बाहेर यायला लागलेले आहेत. मग त्यावेळी जे झालेलं मतदान हे योग्य होतं, अयोग्य होतं, किंवा आपण दिलेली मतं ही योग्य उमेदवाराला मिळाली की नाही मिळाली, किंवा त्याच्यात काही गोंधळ होऊन चुकीचे उमेदवार निवडून आले वगैरे असं काही घडलंय का? असं
निश्चित निश्चित, कारण माननीय राजसाहेबांनी देखील त्या दिवशी तेच म्हटलेलं आहे की जर एवढा मोठा विजय जर एखाद्या पक्षाला मिळतो तर त्याचा जल्लोष किती मोठा असायला हवा होता, पण तो जल्लोष कुठेच महाराष्ट्रात दिसला नाही, मुंबईत दिसला नाही. कारणच हे होतं की जे जिंकलेल्याला पण स्वतःची शाश्वती नव्हती की मी जिंकलोय कसा, कारण मतदार यांना मतदान करणारे मतदारच खोटे होते आणि जे खरे मतदार होते त्यांचे मतदान आमच्यापर्यंत पोहोचलंच नाही. त्यामुळे जो हा भेद झालेला आहे त्या सगळ्या भेद या मतदार याद्यांमध्ये आहेत. हे बोगस मतदार जे भरले गेलेले आहेत विशिष्ट पक्षाकडून त्याचीच पोलखोल माननीय राजसाहेब करत आहेत आणि आमचे महाराष्ट्र सैनिक आता कामाला लागलेले आहेत. अशाच पद्धतीने वारंवार हा पोलखोल होत राहणार आहे जोपर्यंत ही मतदार याद्या खऱ्याखुऱ्या मतदार याद्या जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत निवडणुका देखील या खऱ्याखुऱ्या होणार नाहीत, बोगसच होणार या निवडणुका, कारण बोगस मतदार बरे त्याच्यामध्ये भरले गेलेले आहेत.
बरोबर. पण आता ह्याचा इलाज कसा काय, कसं काय करता येईल? आता
त्याच्या संदर्भातला माननीय सर्वपक्षीय एक मोर्चा आहे, मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तो सत्तेचा मोर्चा नाही, तो सत्याचा मोर्चा आहे. जे खरे मतदार आहेत त्यांचा मोर्चा आहे आणि त्या मोर्चात सर्वांनी सह-, सहभागी व्हायचे ही सन्माननीय राजसाहेबांनी सर्वांनाच विनंती केलेली आहे आणि तुमच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना मतदारांना देखील ही विनंती करत आहोत.
नुकताच हाच विषय आदित्य ठाकरे यांनी पण घेतला होता. एन एस सी I डोमला त्यांचा कार्यक्रम झाला, पक्षाचा कार्यकर्ता मेळावा झाला, त्यांनी देखील असाच मतदानातला याद्यांचा घोळ बाहेर काढलेला, त्यांनी पीपीटी प्रेझेंटेशन पण दाखवलं होतं. काय सांगताय आता तुम्ही शिवसेनेचं आणि मनसेचं मत आणि ह्यावरती होणारं पुढचं पुढचं नियोजन कसं असेल अजून?
सन्माननीय राजसाहेब या सर्व गोष्टी ठरवतील, परंतु मतदानातील जो घोळ आहे तो ते देखील मांडत आहेत आणि आम्ही देखील मांडत आहोत. आणि माननीय राजसाहेब जर तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल तर हे पहिल्यापासून मतदान यादी, मतदान प्रक्रिया ह्याच्यावरचा घोळ माननीय राजसाहेब दोन हजार सतरा पासून सांगतच आहेत, परंतु आता इतर पक्षांना देखील त्याची जाग आलेली आहे. देर आहे दुरुस्त आहे, काही म्हणणं नाही. आमचा नेता दूरदृष्टीचा आहे, पुढचं विजनरी नेता आहे माननीय राजसाहेब ठाकरे, त्यांनी त्यावेळेस या गोष्टी मांडल्या होत्या, परंतु आता त्यांना सगळ्यांना त्याची जाण झालेली आहे. चांगली गोष्ट आहे.
हे मंगेश कसालकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शाखाध्यक्ष, यांनी हा विषय या स्थानिक लोअर परळ वरळी विभागातून बाहेर काढलेला आहे. अजून इतर वॉर्डमध्ये, इतर विभागामध्ये मतदार याद्यांमधील घोटाळे घोळ आपण असेच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. वेगवेगळ्या राजकीय कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, शाखाध्यक्षांच्या माध्यमातून आपण हे मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुंबईतील अशाच ताज्या घडामोडी किंवा आपण राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा बातमीकार. धन्यवाद.